नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 28 एप्रिल 2025. आलेलो आहे आपण पिंपळनेर मार्केट इथे कांद्याचे भाव जाणून घेणार आहोत. दादा, काय भाव गेला?
1100 रुपये.
1100 रुपये गेलं. पाहू शकतो, चांगला कॉल होता. 1100 रुपये गेलेला आहे. कोणतं गाव दादा?
धान्य धान्य.
दान. काय वाटतं यावर? परिस्थिती काय आहे कांदा मार्केटची?
कांदा मार्केटची परिस्थिती मिडियम आहे.
खर्च निघतोय का?
थोडा भाव पाहिजे.
भाव पाहिजे ना? खर्च निघतोय का खर्च?
खर्च मिळून भाव निघतोय, पण भाव म्हणजे परवडत नाही तरी.
परवडत नाही. दोन पैसे मिळायला पाहिजे.
मिळालं पाहिजे.
1100मध्ये थोडंसं अवघडच आहे.
खर्च भरपूर आहे हो कांद्याला.
खरं आहे, खरं. किती एकर लावलं दादा?
तरी 3-3.5 एकर.
बरं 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 चला, थोडासा मीडियम क्वालिटीचा माल होता. काय भाव गेला भाऊ?
815, 815.
815 भाव गेलेला आहे. लाईव्ह लिलाव कव्हर करणार आहे आपण आता.
पाच, 10, 10, 15, 20, 25, 50, 55, 60, 65, 70, 600, 5, 10, 25, 50, 55, 5, 60, 75, 75, 80, 700, 700.
700 रुपये गेलेला आहे मीडियम क्वालिटी माल.
10, 15, 20, 25, 50, 50, 55, 60, 65, 80, 700.
70, 75, 80.
780, 780.
800, 25, 30, 50, 850 समर्थ.
850 गेलेला आहे.
चला भालो, चाल पुढं. 55, 755, 60, 65, 70, 75, 775, 80, 85, 90, 95, 800, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 850.
850 गेलेला आहे.
800, 805, 25, 30, 35, 55, 55, 65, 70, 75, 80, 900, 900, 5, 10, 15, 20, 920 ओम.
ओव्हरऑल मार्केट जे आहे ते थोडंसं डाऊनच आहे. आजचं जर मार्केटचा ट्रेंड विचार केला तुम्ही तर आज एक साधारण 11, एक 800 ते 1100पर्यंत मार्केट आहे. थोडंसं डाऊनच आहे ओव्हरऑल. सरकारने विचार करावा, शेतकऱ्याचा ॲटलिस्ट खर्च निघून दोन पैसे मिळायला पाहिजे. अवघड परिस्थिती आहे. अशीच परिस्थिती राहिली तर घरघालू धंदा आहे. कांदा लावावा की नाही हा विचार करायला लागेल शेतकऱ्याला. आणि जो निर्यात बंदीचा जो निर्णय झाला होता त्याचा काही इम्पॅक्ट अजून दिसत नाही मार्केटमध्ये. सो ही आहे तारीख होती 28 एप्रिल 2025.
मार्केट तसं ओव्हरऑल डाऊनच आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे अपडेट टाकत असतो मार्केटचे ते तुमच्यापर्यंत. शेतकऱ्याचं भलं हो हेच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. शेतकऱ्याच्या कष्टाला जो आहे तो दाम मिळाला पाहिजे, हाच आपला हेतू आहे. धन्यवाद.